सोलापूर जिल्ह्यातील बार्शी तालुक्यातून एक मन हेलावून टाकणारी घटना सध्या समोर येते. येथील एका शेतामध्ये दुपारच्या वेळी जोरजोरात ओरडण्याचा आवाज आल्यानं सर्व शेतातील शेतकरी आणि गावातील लोक पळत त्या ठिकाणी गेले आणि त्यानंतर त्यांना शेतामध्ये जे काही दिसलं त्यांना सर्वांचा थरकाप उडाला. नेमकं काय घडलं ते पुढे बघा. त्या अगोदर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच प्रकारच्या अपडेट्स या तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तुझ्या भिशी लावण्यामुळेच मी कर्जबाजारी झालोय असं म्हणत खाजगी शिकवणी घेणाऱ्या पतीनं पत्नीला आणि मुलाला गाडीवर बसवून शेतात नेलं आणि त्यानंतर शेतात जोरजोरात भांडण करायला सुरुवात करू लागली. शेतात नेल्यानंतर पतीनं पत्नीचा ओढणीनं गळा आवळला आणि चाकू दगडानं मारहाण करून हत्या केली. यानंतर त्यानं स्वतःच्या मुलावरही चाकूनं वार करून त्याला गंभीर जखमी केलं. सोलापूर जिल्ह्यातील बार्शी तालुक्यातल्या नागोबाची वाडी शिवारात ही घटना घडली आहे. मनीषा अनंत साळुंके असं हत्या झालेल्या पत्नीचं नाव आहे, तर तेजस अनंत साळुंके हा त्यांचा मुलगा जखमी झालाय. या प्रकरणी अनंत रामचंद्र साळुंखे याच्यावर गुन्हा दाखल झाला असून त्याला अटक करण्यात आली आहे. समर्थ अनंत साळुंखे यानं याबाबत तालुका पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. पत्नीच्या भिशीमुळे कर्जबाजारी झालेल्या पतीनं पत्नीची हत्या केल्याचा धक्कादायक प्रकार सोलापूरच्या बार्शीमध्ये घडलाय. सोलापूर जिल्ह्यातील बार्शी तालुक्यामध्ये घडलेल्या या घटनेनं सर्वत्र हळहळ व्यक्त होताना दिसून येते. सर्व गावकऱ्यांच्या आणि शेतकऱ्यांच्या म्हणण्यानुसार गुन्हेगार अनंत साळुंखे यांना लवकरात लवकर शिक्षा देण्यात यावी असं नागरिकांचं मागणी आहे.